राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा साहेब यांच्या पासष्टव्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्या वतीनं नेते कल्याकराव काळेसाहेब आदरणीय सभादादा काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही खरगम ते पोंढरतून वाईवारी करून दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आणि दादांना दीर्घायुष्य मिळावं येणाऱ्या काळात आदरणीय दादांच्या हातून चांगलं काम भरावं आता दादांनी चांगल्या पद्धतीने जे निर्णय घेतले लाडकी बहिणी योजना असल किती पाठांना पेन्शन असत अशा बऱ्याच योजना आदरणीय दादांनी कालच्या अधिवेशनामध्ये या महाराष्ट्राला दाखवून दिलेल्या आहेत या योजना कायमस्वरूपी पुढे चालू राहण्यासाठी आदरणीय दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे साठी आम्ही आज पंढरपूरला संध्याकाळी सहापर्यंत पोहोचून याला दादांच्या मुख्यमंत्रीपदतीने आम्ही साखर घालणार आहोत